हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Mrs fouji world. So आम्ही आज आलो आहे टेरेसवर. तर आयुषचे स्कूलचे स्वेटर वगैरे घातले होते आणि खाली सुकतच नाहीत, त्यामुळे मग म्हणलं की बघूया. तर लॉक नव्हतं टेरेसला, त्यामुळे मग आम्ही आलोय आत्ता आणि असंच बसलोय टाइमपास करत. तर स्वयंपाक करायचा आहे आणि आधी काय करतोय, आणि आधी काय करतोय, उन्हाला बसलाय निवांत. आधी आधी दिसतोयस का? आधी आधी ओय रुसलंय बाळ आमचं, घेतलं नाही म्हणून उचलून. हाय ना आधी लोशली तू. चला ऊन लागते आता, चला टोपी घाला. चला आता पण मी ना व्ह्यू दाखवते थोडा. तर ही जी दिसते ना समोर पहाडी, ही नाग पहाडी आहे. ही जी पूर्ण लाईन आहे ती. आणि असं म्हणतात की या पहाडीवर खूप नाग आहेत, म्हणून त्या पहाडीचं नाव नाग पहाडी आहे. आणि खूप मोठी आहे आणि उंच पण आहे. आणि ही जे इथे जे दिसतंय, ही पाठीमागची जे डोंगर दिसते, पहाडी दिसते ना, इथे चामुंडा मातेचं मंदिर आहे. तर चामुंडा मातेच्या मंदिरचा आपण 2 वेळा ब्लॉग केलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघा. सो इथे आहे ते इकडच्या साईडला. आणि हा सगळा आमचा कॅम्पचा एरिया, खूप मोठा कॅम्प आहे, माहीत नाही किती दिसतो. आणि झाडं भरपूर आहेत कॅम्पमध्ये, त्यामुळे तुम्हाला मे बी जास्त असे बिल्डिंग्स ब्लॉक दिसत नसतील. सो मोठा एरिया पूर्ण. चला तर मग आता चपाती बनवायची आहे आणि भात बनवलाय, भाजी काहीतरी बनवते. आणि हा ब्लॉग कंटिन्यू म्हणलं की वरती आले होते, मला व्ह्यू पण बघा दाखवायचा होता, तुमच्यासोबत शेअर करायचा होता. आणि ब्लॉग पण स्टार्ट केला. तर सकाळपासून मी काही शूट केलंच नव्हतं. सो चलो let start. आणि आज आयुषला सुट्टी आहे, त्यामुळे आयुषची मस्ती चालेल. आयुष आणि त्याचा फ्रेंड तिथे खेळतोय. आयुष हाय कर, हाय कर, हाय. <laughs> कशी स्टाईल आहे त्याची, हाय. चला आता आम्ही जातो खाली, स्वयंपाक करायचे. फौजी आलेत तर थोडंसं त्यांचं काहीतरी काम आहे म्हणून बाहेर गेलेत ते. चल. तर आता वाजले संध्याकाळचे 7 आणि माझा स्वयंपाक पण झालेला आहे बऱ्यापैकी. दुपारी जेवण केलं, स्वयंपाक करून सगळी गडबड झाली, फौजी आले त्यामुळे ना पटपट सगळं केलं आणि मी काय व्हिडिओ व्लॉग पुढे शूट केलाच नव्हता.
आणि मी आज डोस्याचं म्हणजे पीठ बनवण्यासाठी तांदूळ आणि डाळ भिजत घालणार म्हणलं की प्रोसेस तुम्हाला पण दाखवते रेसिपी. इथे मी 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ स्वच्छ धुवून भिजत घातलेली आहे आणि हेच आता आपण सकाळी कंटिन्यू करूया.
तर आता तांदूळ छान भिजलेले आहेत आणि डाळ पण,
तर आज आम्ही बनवणार आहे डोसा.
डाळ पण भिजली छान. आणि आता मी बारीक करते. चला तर आता मी एकदम आणि याची ना फाईन एकदम पावडर सारखं बनवून घ्यायचं, गुलालासारखं एकदम बारीक, तर डोसा छान होतात.
मम्मा, ह्याच्यात काय होतंय? ह्याच्यात काय होतंय?
इडली पण बनवू शकतो यात बॅटरची, तर मी बनवताना सांगतेच पुढे. आणि माझ्याकडे मोठं पातेलं किंवा असं काही नाही म्हणून मी कुकरमध्ये बॅटर काढते आणि म्हणून ना पातेल्यामध्ये बटाटे शिजत घातलेत भाजीसाठी आणि चटणी पण करणार आहे. सो चला आता फौजींना जायचं आहे, उशीर होतोय. चला पटपट मी बारीक करून घेते. चला आता झालंय बारीक करून मी लास्टची बॅच. एकदम थोडंसं पाणी घातलंय आणि बारीक पेस्ट करून अजून थोडंसं पाणी घालून
तर मी आता लास्टची बॅच बनवून झाली ना की थोडंसं पाणी घालून त्या भांड्यामध्ये म्हणजे फिरवून घेते, म्हणजे जेणेकरून जे काही पीठ चिकटलेलं असतं ना ते सगळं निघतं. आणि आधी बघा कसं करतोय, तर ह्याचं असं सारखं चालू असतं, सारखं रडतो, सारखं मीच घे म्हणजे रडतो असं नाही, कधी कधी खेळतो पण, पण माझ्याजवळ मीच जवळ लागते त्याला बस. तर इथे मी आयुषसाठी टिफिन बनवते कारण आज आयुषची स्कूल आहे. आणि चला तर मग दुसरं चपाती भाजी बनवण्यापेक्षा तो म्हणला की मला भाजी आणि डोसा दे, आणि त्याला आवडतो, त्यामुळे मग मी डोसाच आज टिफिनला पण देणार आहे. चला तर मग मी बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग आमचा पण नाश्ता बनवायचा आहे.
जागी ब्रश कर जा बाळा.
आज डोसा चालते
डोसा काय?
एक सरांना.
तर बघू शकता पहिलाच डोसा आहे हा, अजिबात कुठेही तुटलेला नाही. आणि जो साधा तवा असतो ना ज्याच्यावर मी चपाती बनवते त्याच तव्यावर मी डोसा बनवलाय. थोडंसं चिकटलं होतं त्यामुळे तर तुम्ही बघू शकता, पण ना परफेक्ट निघलेला आहे, अजिबात कुठे सुद्धा तुटला नाही. तर असं जर चिकटलं असेल तर तुम्ही जर बनवणार असेल तर सांगते, अजून थोडंसं तेल लावून व्यवस्थित ते ग्रीस करायचं, पुसून घ्यायचा तवा पूर्ण, तेल अजिबात तव्यावर ठेवायचं नाही. परत मग पाणी टाकून नेहमी आपण जसा डोसा करतो तसा डोसा बनवायचा. खूप छान डोसे होतात. आणि नॉनस्टिक पेक्षा लोखंडी तवा कधीही चांगला.
चला तर मग आता मी पटपट डोसे सगळे बनवून घेते. तर अजून एक बनवून दाखवते. तर मी आता तेलाने व्यवस्थित थोडंसं तेल एक थेंबर लावलं होतं आणि छान कपड्याने पुसून घेतले. टिश्यूने पण घेऊ शकता तुम्ही, पण तेल ठेवायचं नाही. तेल ठेवलं ना तुम्ही डोसा बनवून नाही घेऊ शकणार, फिरवू शकणार नाही. त्यामुळे ना असा छान डोसा पसरवून घ्यायचा. आणि जे ह्याच्या ज्या कडा असतात ना त्या मनाने सुटतात, त्यामुळे काय सुद्धा टेन्शन घ्यायचं काय हेच नाही. लोखंडी तव्यावर सुद्धा. हे बघा,
तर डोशाचं बॅटर बनवताना जास्त पातळ बनवायचं नाही आणि जास्त घट्टही बनवायचं नाही, एकदम मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बनवायचं. जसं आपण इडलीचं बॅटर बनवतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ, इडलीला थोडंसं घट्ट बॅटर लागतं. आपण रव्याची करत असो किंवा मग तांदळाची, तर थोडंसं घट्ट बॅटर असलं की इडली छान फुलते आणि डोशाला थोडंसं मीडियम कन्सिस्टन्सी असली की डोसा छान होतात आणि एकदम कुरकुरीत असे क्रिस्पी असे होतात. तर मी शूट केली होती पण क्लिप माहीत नाही, ती सापडतच नाही मला, शूट झाली की नाही झाली ते समजत नाही, सो त्याबद्दल सॉरी.
उलताण्याची पण गरज नाही.
तर मी पूर्ण प्रोसेस यामध्ये दाखवली, फक्त ती जी कन्सिस्टन्सी म्हणजे बॅटरची फक्त क्लिप शूट नाही झालेली.
बघू शकता किती छान कलर आलेला आहे ह्याला, मस्त. या मग गरमागरम डोसे खायला.
तर आम्ही छान नाश्ता केलेला आहे आता पोटभर.
होय, आज आधी आमचा चाललाय दूध आणायला.
आधीने पण खाल्ला, आधीला डोसा इडली खूप जास्त आवडते आणि तो पण खातो, त्यामुळे मग आता नाश्ता केला.
ये आधी, आधी या,
आता वाजले 9:30 आणि आम्ही आता चाललोय दूध आणायला.
ये की या, चल चल लवकर, चल लवकर, चल लवकर, दूध मिळणार नाही मग आपल्याला उशीर झाल्यावर.
सो मी किटली घेताना ना तो असं औ औ असं करत होता, मग म्हणलं त्याला दिली मी आणि म्हणलं की व्हिडिओ छोटासा व्हिडिओ शूट करते.
चला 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 लवकर या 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 या, ये की
सो मी मग हा व्हिडिओ शूट केला आहे.
या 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 या.
चला तर मग हा व्लॉग खूप मोठा होतोय, त्यामुळे हा व्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. Thanks for watching.
बसलाय.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये किंवा रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सगळ्यांनी काळजी घ्या आणि happy new year in advance.
त्या हातात धर, त्या हातात धर किटली.
Thanks for watching. Bye bye, take care.
चल ये तू, तू या, तू ये, ये तू.